तर जरांगेंच्या आंदोलनाबाबत राजेश टोपेंचीही चौकशी करण्याची मागणी प्रवीण दरेकरांनी केली आहे. दगडफेकीचा कट टोपेंच्या कारखान्यावर शिजल्याचा आरोप त्यांनी केला. तर सगळी चौकशी करा, कर नाही त्याला डर कशाला असा टोला जितेंद्र आव्हाडांनी दरेकरांना लगावलाय.
राजेश टोपेंच्या कारखान्यावर हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
तुम्ही मध्ये बोललात की अजून वाढतंय ते.
त्या कारखान्यातना जे दगडफेक सगळ्या प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी. एक शरद पवार साहेबांचे फोन येत होते, जरांगे शरद पवारांचेच फोन घेत होते हे संगीता वानखेडे सांगते, त्याची आपण शासन चौकशी करणार का? या सर्व प्रकरणाची त्या ठिकाणी राजेश टोपे व रोहित पवार होते, खडी वगैरे नेले, एस I T चौकशी.
आता हे पाच सहा वेळा झालं मग.
आता दोनच सभापती महोदय, मोजून मोजून सांग सभापती महोदय, या ठिकाणी आंदोलनाचा सगळा खर्च शरद पवारांनी केला आहे, कालांतराने सत्य येईल हे सभापती महोदय नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही आपल्याला उत्तर पाहिजे का नुसतं बोलायचंय? मी पण बघते यांना, थांबा जरा.
आणि राजेश टोपे किंवा कोणी असतील, येऊ द्या ना, सगळं समोर येऊ द्या ना. हे आम्ही घाबरत नाही ना, जे कर नाही त्याला डर कशाला हो. हे सगळं तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करीन, मग आरडाओरड कर, मग मी बसलेलो असीन, मग वरनं एक आदेश येईल. आम्ही पण आम्ही पण सत्तेत होतो, आम्हालाही माहिती आहे अध्यक्षाला सकाळी काय फिडिंग करण्यात येतं.